नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितले, फ्लावरमध्ये दही टाकून तर बघा काय भन्नाट पदार्थ तयार होतो. बऱ्याच वेळा आता फ्लावर स्वस्त झालेली आहे मार्केटमध्ये, अगदी दहा ते पंधरा रुपयाला असा मस्त पांढरा शुभ्र गड्डा भेटतो आणि स्वस्त असल्यामुळे आपण तो घेऊनही येतो आणि घेऊन आल्यानंतर तो तसाच फ्रीजमध्ये पडलेला असतो, कारण भाजी वगैरे खाऊन खूप कंटाळा येतो. तर आज आपण मस्त फ्लावरपासून छान असा पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे फ्लावर अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. फ्लावर इथे आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये काही अळ्या किंवा किडे वगैरे लागलेले असतात, तरी मी अशा मध्यम आकारात इथे फ्लावर कट करून घेतलेला आहे. आता हा फ्लावर आपल्याला उकडून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि हा जो फ्लावर आपण इथे कट करून घेतलेला तो इथे आपल्याला उकडून घ्यायचा आहे. असा फ्लावर उकडून घेतल्याने काय होतं, आपला फ्लावर छान असा पांढरा शुभ्र होतो आणि त्यातील जो उग्र वास असतो तो सुद्धा संपूर्ण निघून जातो. तर एक ते दोन मिनिट मी हे अशा पद्धतीने इथे उकडून घेतलेले आहे आणि या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता हे उकडून घेतलेले फ्लावर असं आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायचे, म्हणजे यातील संपूर्ण पाणी निथळून जाईल. तोपर्यंत इथे आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक कप दही घेतलेला आहे. त्यानंतर एक ते दीड चम्मच इथे आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर अर्धा चम्मच इथे मी चाट मसाला घालतीये. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडासा इथे मी जे ब्लॅक पेपर पावडर असते ती घालतीये आणि थोडासा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर दोन चम्मच इथे मी क्लॉन कॉर्नफ्लॉवर घालते आणि एक चम्मच इथे आपल्याला तांदळाचं पीठ घालते. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही एक चम्मच इथे मैदा घातला तरीही चालेल. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला पाणी न घालता दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तेव्हाच इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि छान असं हे मिक्स करून घेतलेलं. आता मिक्स करून झाल्यानंतर जे फ्लावर आपण उकडून घेतलेली होती ते संपूर्ण फ्लावर आपल्याला यामध्ये घालायची आणि परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ती मी संपूर्ण फ्लावर मिक्स करून घेतलेली. साईडला मी तेलसुद्धा छान असं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर हे फ्लावर जे आपण मिक्स करून घेतलेली ते एक एक फ्लावर आपल्याला यामध्ये असं सोडायचं आहे आणि मस्त मध्यम आचेवर क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे मी मस्त असे मध्यम आचेवर छान असे हे फ्लावर तळून घेतलेले आहे. मस्त एकाने एक फ्लावर इथे वेगवेगळा झालेला आहे, अजिबात एकमेकांना चिपकलेला नाही. तर अशा पद्धतीने मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी हे फ्लावर इथे तळून घेतलेले आहे आणि असे हे फ्लावर आपल्याला झारावर काढून घ्यायचे, म्हणजे यातील राहिलेलं तेलसुद्धा निथळून जाईल. तर अशाच पद्धतीने मी राहिलेली संपूर्ण फ्लावर इथे तळून घेतलेली. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त क्रिस्पी होईपर्यंत मी हे इथे तळून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा आपण फ्लावरपासून एकतर भाजी बनवत असतो किंवा मग पुलाव बिर्याणीमध्ये टाकत असतो, पण असा वेगळा पदार्थ एकदा नक्की करून बघा, लहान मुलं नक्कीच आवडीने खातील. एकदा बनवून तर बघा, त्यांना नेहमी अशाच पद्धतीने ते तुम्हाला करायला लावतील, एवढे हे इथे टेस्टी होतात. तर अशा पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा बॅच छान अशी क्रिस्पी होईपर्यंत इथे तळून घेतलेले आहे आणि हे असे आपल्याला झारावर काढून घ्यायचे, म्हणजे यातील राहिलेलं तेलसुद्धा छान असे निथळून जाईल.
तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत इथे आपले फ्लावर तयार झालेले आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल तर हे किती क्रिस्पी झालेले आहे. तर याला फ्लावर सिक्स्टी फाय म्हणतात. बऱ्याच वेळा स्टार्टर म्हणून लग्नकार्यात किंवा पार्टीमध्ये दिले जातात किंवा हॉटेलमध्ये जरी गेलो आपण तर स्टार्टर म्हणून फ्लावर सिक्स्टी फाय आपण घेत असतो. तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी कुरकुरीत इथे आपले फ्लावर सिक्स्टी फाय तयार झालेले आहेत. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत, चहासोबत किंवा मग खिचडीसोबत जरी खाल्ले तर खरंच खूप छान लागतात. तर इथे आम्ही खिचडीसोबत खाल्लेले आहेत, एक नंबर लागतात. तर अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, कशी वाटले मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला आजची किचन टिप बघूया. कांदा तळताना त्यात चिमूटभर साखर टाका, कांदा छान असा कुरकुरीत तळला जातो. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.